अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले नवरदेव तुमच्या आजूबाजूला आहेत का? असतील तर त्यांच्या तोंडून हे वाक्य तुम्ही नक्की ऐकलं असेल. झाडामागून बाण मारणं हे रामाच्या वीरतेला शोभणारं नव्हतं. दोन भावांच्या फॅमिली मॅटरमध्ये रामाचा काय संबंध? रामाने नीतिभंग केला, रामाने बालीवर अन्याय केला. पण तुम्हाला माहिती आहे का प्रभू श्रीरामांनी बालीवर अन्याय केला की नाही ते? चला तर मग थेट जाऊया वाल्मिकी रामायणातील किष्किंधा कांडामध्ये. सर्ग अठरा मध्ये प्रभू श्रीरामांना बाली मरताना विचारतो, तू मला का मारलंस? तेव्हा प्रभू श्रीराम श्लोक अठरा, एकोणावीस आणि वीस मध्ये सांगतात, तदेतत् कारणं पश्य यदर्थं त्वं मया हतः भ्रातुर्वर्तसी भार्यायां त्यक्त्वा धर्म सनातनम. अस्य त्वं धनमानस्य सुग्रीवस्य महात्मनः रुमायां वर्तसे कामात् स्नुषायां पापकर्मकृत्. तद्व्यतीतस्य ते धर्मात् कामवृत्तस्य वानर भ्रातुर्भार्याभिमषेऽस्मिन् दंडोऽयं प्रतिपादितः. म्हणजेच हे बाली, मी तुला का ठार केलं याचं कारण तू ऐक. तू सनातन धर्माचं उल्लंघन केलं आहेस. भावाच्या पत्नीबरोबर संबंध ठेवणं हे फक्त कौटुंबिक प्रकरण नाही, तर समाज व्यवस्थेच्या मुळावर घात आहे.